शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज 28 ऑगस्ट, वार गुरुवार आणि दुपारची वेळ झाली. आपण दुपारच्या या अपडेटमध्ये खास करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील वेगवेगळ्या बाजार समितीमध्ये कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त बाजारभाव गेला हे आपण जाणून घेणार आहोत. सर्वच बाजार समितीचा आढावा आपण शॉर्टकटमध्ये बघणार आहोत, तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्या अगोदर आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकऱ्याने आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजचे बाजारभाव जाणून घेण्यापूर्वी पेपरची बातमी त्यामध्ये काय आहे ती बघू एकदा. कांद्याला सध्या 300 रुपयापासून तर 200 रुपये, सॉरी, 300 रुपयापासून तर 2000 रुपये हा जास्तीत जास्त भाव वेगवेगळ्या ठिकाणी जाताना दिसत आहे. ज्यामध्ये बघा, राज्यातील विविध बाजार समितीमध्ये मंगळवारी तारीख 26 कांद्याला किमान 300 ते कमाल 2000 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. कांद्याला नाशिकमध्ये किमान 350 ते कमाल 1551 आणि सर्वसाधारण 1100 रुपये. पुण्यामध्ये किमान 600 ते कमाल 1800 आणि सर्वसाधारण 1200 रुपये. नागपूरमध्ये किमान 1000 ते कमाल 1800 आणि सर्वसाधारण 1600 रुपये. मुंबईमध्ये किमान 300 ते कमाल 500 तर सर्वसाधारण 400 रुपये. लासलगावमध्ये किमान 600 ते कमाल 1900 तर सर्वसाधारण 1500 रुपये. अकोल्यात किमान 700 ते कमाल 1800 आणि सर्वसाधारण 1400 रुपये. छत्रपती संभाजीनगरमध्ये किमान 300 ते कमाल 1300 आणि सर्वसाधारण 800 रुपये. साताऱ्यामध्ये किमान 1000 ते कमाल 2000 तर सर्वसाधारण 1500 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. आता मित्रांनो, आजचे बाजारभाव जाणून घेऊ वेगवेगळ्या बाजार समितीचे. पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा 20,700 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2200पर्यंत दर जाताना दिसत आहे. देवळा बाजार समिती उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1400 रुपये. भुसावळ उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1200 रुपये. त्यानंतर मनमाड येथे उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1441 रुपये. त्यानंतर मालेगाव मुंगसे उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1505 रुपये. त्यानंतर लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1552 रुपये. त्यानंतर येवला अंदरसूल उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1231 रुपये. त्यानंतर येवला उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1397 रुपये. त्यानंतर नागपूर पांढरा कांदा जास्तीत जास्त 2000 रुपये. त्यानंतर कामठी लोकल कांदा जास्तीत जास्त 2020 रुपये. त्यानंतर चाळीसगाव नागदरड लोकल कांदा जास्तीत जास्त 1292 रुपये. त्यानंतर पुणे मोशी लोकल कांदा जास्तीत जास्त 1500 रुपये. त्यानंतर पुणे पिंपरी लोकल कांदा जास्तीत जास्त 1400 रुपये. त्यानंतर पुणे खडकी लोकल कांदा जास्तीत जास्त 1600 रुपये. त्यानंतर सांगली फळभाजीपाला लोकल कांदा जास्तीत जास्त 1800 रुपये. त्यानंतर नागपूर लाल कांदा जास्तीत जास्त 1800 रुपये. त्यानंतर सोलापूर लाल कांदा जास्तीत जास्त 1800 रुपये. त्यानंतर खेड चाकण जास्तीत जास्त 1600 रुपये. त्यानंतर मुंबई कांदा बटाटा मार्केट जास्तीत जास्त 1600 रुपये. त्यानंतर चंद्रपूर गजवड जास्तीत जास्त 3000 रुपये या ठिकाणी भाव जाताना दिसत आहे, 270 क्विंटल आवक होऊन. तर शेवटची बाजार समिती मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जास्तीत जास्त 1400 रुपये. भेटूया पुढच्या व्हिडिओत.